आम्हाला विचारात घेतलं नाही. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जेव्हा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याच्यात तिथपर्यंत त्यांना स्पष्ट नव्हतं, पण जेव्हा तुम्ही इथं आल्याच्या नंतर माघार घेतली, तर तेव्हा त्यांनी थेट आरोप केला की हे 50-60 हजार लाख रुपयाचा व्यवहार नाही, कोटीचा व्यवहार आहे. तुम्ही कोटी रुपये घेतलेत आणि ते कुठे आहेत ते त्यांना पण माहित नाही म्हणतात.
ते चुकीचं आहे. माझा स्वभाव तसा नाहीये. राजकारणी लोकांना माहित आहे, सर्व जनतेला माहित आहे की आपण असा व्यवहार कधीच करत नाही आणि करणारही नाही. याच्या अगोदरही केला नाही आणि याच्यानंतरही करणार नाही. आर्थिक बाजूसाठी आपण असं करणारच नाही. याच्यामध्ये निर्णय याच्यासाठी घेतलेला आहे, मताचं विभाजन होऊ नये आणि माननीय मुख्यमंत्री साहेब, साहेब माननीय बावनकुळे साहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा झालेली आहे की इथं जे मताचं विभाजन होत आहे त्यामुळे तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा आणि उमेदवारी मागे घ्यावी, अशी त्यांनी मला चर्चा घडून आणली आणि त्याच्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार कुठलाही झालेला नाही, हे मी तुम्हाला 100% सांगतो.
बरं, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तुम्ही, काय दुसरं काय आश्वासन दिले का तुम्हाला वगैरे?
आश्वासन आताच सांगितलं की बाबा, जर समजा तुम्ही पक्षामध्ये आले किंवा मी पक्षामध्येच होतो, पण जर तुम्ही माघार घेतली तर याबद्दल तुमचा विचार आम्ही नक्की चांगला विचार करू, कारण तुमच्यासारखे अभ्यासू व्यक्तिमत्व आम्हाला गरजेचे आहे. म्हणून कुठेतरी आम्ही तुम्हाला जेव्हा केव्हा संधी येईल त्यावेळेला तुमचा नक्की प्रायोरिटी बेसवर विचार करू, असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.